अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मूल्यांक दोन म्हणजे ज्यांची जन्मतारीख दोन तारीख आहे, अकरा तारीख आहे, एकोणतीस तारीख आहे, वीस तारीख आहे, या दिवशी जन्मलेले व्यक्तीचे गुण कसे असतात याच्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मूल्यांक दोन म्हणजे ज्यांची जन्मतारीख दोन तारीख असेल, दोन अकरा वीस एकोणतीस अशा व्यक्ती चंद्राच्या अंमलाखाली येतात. म्हणजे चंद्र, जसं काल आपण एक मूल्यांकामध्ये आपण बघितलं होतं रवी सूर्य उग्र असतात, तसे हे दोन ज्यांचं जन्मतारीख दोन आहे, मूल्यांक दोन आहे, ते व्यक्ती शांत स्वभावाचे असतात. ते व्यक्ती उथळ स्वभावाचे असतात. उथळ म्हणजे काय, जसा वारा जाईल त्याप्रमाणे असतात. भावना प्रधान असतात, स्वतःबद्दल खूप स्वतःला खूप महत्व देतात, स्वाभिमानी असतात, त्यांना छान राहायला आवडतं, असे गबाळे राहत नाही, ते छान टापटीप राहता, मनाला खूप स्वतःला खूप जपतात. ते स्वतःची कोणतीही वस्तू असेल त्या वस्तूला ते मनापासून जपतात, मनाने खूप चांगले असतात, सच्चे असतात. आणि दुसऱ्यांना जर त्यांनी जीव लावायला जर ठरवलं, म्हणजे दुसऱ्यांना प्रेम करायला ठरवलं किंवा जीव लावायला ठरवलं, तर ते दुसऱ्यांबद्दल स्वतःपेक्षा जास्त जीव त्यांना लावत असतात. पण एकदा जर त्यांच्या मनातून कोणता व्यक्ती उतरला तर ते त्या व्यक्तीला ढुंकून पाहत नाही. असे व्यक्ती असतात दोन मूल्यांक. मनाने खूप चांगले असतात, अति भावना प्रधान असतात, खूप म्हणजे कल्पित बुद्धी खूप असते, खूप हुशार असतात ते, हुशार खूप असतात, बुद्धिमत्ता खूप चांगली असते, पण कधी कधी ते खूप घाबरतात, कधी कधी त्यांची हिंमत कमी होऊन जाते. त्यांना प्रत्येक गोष्टीमधलं प्रत्येक गोष्ट त्यांना माहिती असते, सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असतात आणि ते मन कवडे असतात. मन कवडे म्हणजे काय, दुसऱ्या दुसऱ्यांच्या मनामध्ये काय चाललं ते जज करू शकतात. ते बोललेलं त्यांचं खरं पण होतं. दुसऱ्यांच्या मनामध्ये काय चाललं हे ते पटकन सांगू शकतात. आणि त्यांना कोणतीही गोष्ट कोणतीही गोष्ट ते चार ठिकाणी विचारल्याशिवाय कोणतीही गोष्ट ते घेत पण नाही आणि करत पण नाही. स्वतःचे निर्णय स्वतः नाही घेत, कारण की त्यांना फसगत होण्याची त्यांची खूप शंभर टक्के शाश्वती असते. त्यांनी जर कोणतीही गोष्ट स्वतः करायला ठरवलं तर ते शंभर टक्के फसगत त्यांची होत असते.
त्यांना कला कलामध्ये पण आवड असते, कोणतीही कला असेल त्याच्यामध्ये खूप आवड असते. आणि त्यांचं मन आहे ना, मन स्थिर नसतं. त्यांना कधी वाटतं हे करा, कधी वाटतं ते करा, कधी वाटतं ते करा, आणि घाबरता. मनामधली जर त्यांनी भीती दूर केली आणि स्ट्रॉंग जर राहिले तर त्यांच्यासारखा चंद्र खूप चांगला असतो. कारण की मन कवडा एक देवाची देणगी त्यांना प्राप्त आहे. ज्यांचं जन्मदिनांक दोन तारीख आहे, दोन अकरा वीस एकोणतीस असे जे व्यक्ती आहे त्यांना देवाने एक देणगी दिलेली. काय ते दुसऱ्यांच्या मनातलं पटकन ओळखू शकता. ही व्यक्ती, ह्या जग हा जो गुण आहे हा कोणालाच नाहीये, फक्त अशा व्यक्तींना गुण आहे. दुसऱ्यांच्या मनात काय चाललं ते लगेच पटकन सांगू शकता, एवढी ताकद आहे त्यांच्यामध्ये. म्हणून त्याच्याने पण त्याचा फायदा ते व्यक्ती घेऊ शकता. या व्यक्तींनी दुसऱ्यावर भरोसा ठेवायचा नाही. तुम्ही जर दुसऱ्यावर भरोसा ठेवला तर यांचा विश्वासघात झाला हे समजून जायचं. मित्र यांचे कमी असता, मोजके असता, जास्त मित्रमंडळी नसता, पण जे असतात ते चांगले असतात. आणि यांचा कसा गुण असतो की हे चार चौघात गेल्यानंतर हे जास्त मिसळत नाही. चार चौघात हे मिसळत नाही, हे आपापल्या आपापल्या तोऱ्यामध्ये असता, आपापला स्वाभिमान गर्वपणा जास्त असतो. यांना वाटतं की यांना जास्त उदो उदो करावं, यांना जास्त पुढं पुढं करावं, असा त्यांचा स्वभाव गुण असतो. ते स्वतःहून कधी मिसळत नाही, स्वतःहून कोणाला कधी बोलणार नाही, हा त्यांचा स्वभाव आहे. आणि या व्यक्तींचं बोलणं हे खूप चांगलं असतं, समोरच्याला प्रभावित करतं, म्हणून यांच्याकडे लोक खूप प्रभावित होत असतात. पण यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपलं कोण आणि परक कोण, ह्या गोष्टी त्यांनी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि भावनेच्या भरात हे निर्णय घेतात, म्हणून भावनेच्या भरात कोणतेही निर्णय घ्यायचे नाही. समोरच्या व्यक्तीला कधीही जज करायचं नाही. आणि यांना रात्री झोप लागत नाही, झोपेचा प्रॉब्लेम आहे, रात्री झोप लागत नाही यांना, विचार जास्त करत असता, अतिविचार जास्त करत असता आणि ह्या भावनेच्या याच्यामध्येच विश्वामध्ये गुंगून जात असता. हे कोणतं कार्य करायचं असेल त्या भावनेमध्ये गुंतून जाता, अतिविचार जास्त करता. कोणती गोष्ट घ्यायची असेल तर चार पाच ठिकाणी विचारणार, अतिविचार करणार, पटकन निर्णय घेणार नाही. आणि निर्णय एकदा घेतला तर मग त्यांना वाटतं मग हे करू का ते करू, ते करू का हे करू, कन्फ्युजन मध्ये असतं जास्त. ते हुशार खूप असतं, अति बुद्धिमान व्यक्ती असतंय, खूप हुशार असतात.
यांच्या हुशारीला कोणीही हात काहीच करू शकत नाही. यांचे हुशार खूप असतात, मनापासून हुशार असतात की त्यांना सगळ्या गोष्टीमधलं सगळं नॉलेज त्यांना असतं. तुम्ही त्यांना काही विचारा, सगळ्या गोष्टी ते तुम्हाला सांगू शकता. त्यांनी कोणतंही काम जर हाती घेतलं तर ते काम पूर्णत्व होण्यासाठी थोडा वेळ लागतो. कारण काय आहे, त्यांची धरसोड वृत्ती, हे करू का ते करू, ते करू का हे करू, हे टाइमपास जास्त करता. कोणतीही गोष्ट करायची असेल पटकन करत नाही, थोडा वेळ लावता, थोडा वेळ लावून मग नंतर त्याच्यावर निर्णय घेता. आळस खूप असतो यांना. हे मनाचे राजे, स्वतःला जे वाटेल ते करत असतात, नाही तर करणार नाही. करायचं असेल तर पटकन लगेच सहा वाजताच रेडी असता, आणि नाही करायचं असेल तर ते रात्री म्हणजे दुपारी बारा किंवा दोन वाजेपर्यंत झोपून राहतात. मनाला वाटलं तर करतात ते. यांचं आई वडिलांबद्दल प्रेम असतं, कुटुंबाबद्दल प्रेम असतं, कुटुंबासाठी ते काहीही करायला तयार असतात. असे व्यक्ती कुटुंबासाठी काही करायला तयार असतात, मन सामर्थ्य असतं आणि त्यांना जीवनामध्ये सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. जीवनामध्ये सगळ्या गोष्टी त्यांना प्राप्त होत असतात. असं काही नाही की त्यांना काही प्राप्त होऊ शकत नाही. तरी पण ते बेचैन असतात, तरी पण बेचैन असतात. त्यांना सगळ्या सुख सुविधा असतात, गाडी असेल, बंगला असेल, घर असेल, सगळं असेल, मुलं बाळ संतती सगळं असतं, पण त्यांना अजून त्यांना वाटतं अजून मी काय करावं. अशा व्यक्तींनी मन शांत करून भगवान महादेवाची सेवा करायला पाहिजे, ओम नमः शिवायचा जप करायला पाहिजे, गुरुमंत्र घ्यायला पाहिजे, गुरूंचा जप कराय-, करायला पाहिजे, प्राणायाम करायला पाहिजे, नामस्मरण करायला पाहिजे, आपलं मन स्थिर ठेवायला पाहिजे. अशा व्यक्तींनी अशा व्यक्तींनी जर मन स्थिर केलं तर ते जगात त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता कधीच भासणार नाही. आणि अशा व्यक्तींना जर कोणी चांगलं म्हटलं तर ते वरच्या लेवलला जातात. चांगलं म्हटलं, त्यांचा जर उदो उदो केला, चांगल्या गोष्टी त्यांना जर म्हटल्या तर खूप वर जातात. जर कोणी जर त्यांना वाईट बोललं ते हताश होता, त्यांचा चेहरा बघण्यासारखा आहे, मग हताश होऊन जातात, डायरेक्ट डिप्रेशन मध्ये जातात. पण लोकांनी तुम्हाला चांगलं म्हणो किंवा लोकांनी वाईट म्हणो, आपलं कार्य आपण सोडायचं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. दोन तारीख ज्यांनी, ज्यांचा मूल्यांक, ज्यांची जन्मतारीख आहे दोन तारीख, अकरा तारीख, वीस तारीख, एकोणतीस तारीख, अशा व्यक्तींकडं खूप सामर्थ्य आहे, खूप नॉलेज आहे. राहण्यामध्ये पण ते टापटीप राहत असतात. त्यांना चांगल्या गोष्टी आवडतात, साध्या गोष्टी आवडत नाही. साध्यामध्ये कुठं ऍडजस्ट होऊ शकत नाही. सगळ्या गोष्टी ब्रँडेड, सगळ्या गोष्टी व्यवस्थित, सगळ्या गोष्टी जागच्या जागी त्यांना पाहिजे. अशा व्यक्ती मनाने खूप चांगले असतात, सहनशीलता असतात, त्यागी असतात, दुसऱ्याबद्दल चांगल्या भावना असतं, सच्चा असता, इमानदार असतात. अशा व्यक्ती इमानदार असतात, ते दुसऱ्यांचा एक रुपया पण घेणार नाही, खूप इमानदार असतात. स्वतःबद्दल खूप चांगले असतात, स्वतःला खूप जपतात ते, म्हणजे आपल्या त्यांच्या शरीराला एवढं जपता की खूप जपता.
खूप जपतात आणि सगळ्या गोष्टी त्यांना टापटीप पाहिजे. पण यांच्याबद्दल अजून एक गोष्ट आहे की यांनी जर मनाला जर थोडं कंट्रोल केलं, मन सामर्थ्य ठेवलं, प्राणायाम असेल, रामरक्षा स्तोत्राचं पाणी असेल, अशा व्यक्तीने जर रामरक्षा स्तोत्राचं पाणी जर पिलं रोज सकाळ संध्याकाळ तर त्यांचं मन सामर्थ्य वाढेल, मनातली भीती कमी होईल. अशा लोकांनी मनातली भीती दूर करायला पाहिजे, कारण की हे असे जे लोक असतात ते चार चौघात जाण्यासाठी भीतात. त्यांना चार चौघांची भीती वाटते की लोक काय म्हणतील. या लोकांनी लोक काय म्हणतील हे डोक्यातून सोडून द्यायला पाहिजे. लोक तुमच्याबद्दल चांगलंच, यांच्याबद्दल खूप लोकांत चांगला समज पसरलेला असतो की कमी वयात त्यांच्या सगळ्या गोष्टी झालेल्या असतात. घर असेल, गाडी असेल, बंगला असेल, प्रॉपर्टी असेल, सगळ्या गोष्टी कमी वयात या व्यक्तींचं झालेलं असतं. आणि असे व्यक्ती मोठ्या हुद्द्यावर असतात. म्हणून यांनी चार चौघात गेल्यानंतर मन मोकळं बोलायला पाहिजे, न घाबरता बोलायला पाहिजे, लोकांमध्ये मिक्स व्हायला पाहिजे. आणि मिक्स झाल्यानंतर हे बोलले की मग लोकांना चांगलं वाटतं. आणि जर यांनी नाही बोलले, यांनी गर्विष्ठपणा दाखवला, गर्व केला, तर मग त्याचा त्रास यांनाच होत असतो. अशा व्यक्तींचे समजा अशा व्यक्तीचा बायको असेल, अशा व्यक्तींचे नवरे जे असेल ते त्यांना चांगले भेटतात, ते त्यांना समजून घ्यायला पाहिजे. अशा व्यक्तींना जर समजून घेणं हे तारेवरची कसरत आहे. समजा ज्यांची जन्मतारीख दोन तारीख असेल, अकरा तारीख असेल, वीस तारीख असेल, एकोणतीस तारीख असेल, जन्मदिनांक असेल, एखादी महिला असेल किंवा एखादा पुरुष असेल, यांचे नवरा असेल, यांचा बायको असेल, यांनी अशा व्यक्तींना सांभाळून घेणं म्हणजे तारेवरची कसरत आहे. पण जर तुम्ही यांना व्यक्तींना सांभाळून घेतलं, यांच्या दुःखाचा दुःखाच्या काळामध्ये जर मदत केली, दुःखाच्या काळामध्ये जर तुम्ही स्थिर राहिला, तर हे व्यक्ती आयुष्यभर तुम्हाला जपत असतात, स्वतःपेक्षा जास्त तुम्हाला जपत असतात. म्हणून अशा व्यक्तींना जर आपण फक्त अशा व्यक्तींना तुमच्याकडून काहीच नको, फक्त मनाचं सामर्थ्य पाहिजे, एक डेअरिंग पाहिजे, एक डेअरिंग पाहिजे, मनाचं सामर्थ्य पाहिजे, मन घट्ट पाहिजे. आणि अशा व्यक्तींच्या संकटाच्या काळामध्ये जर तुम्ही पाठीशी उभा राहिलात तर हे व्यक्ती त्या संकटातून बाहेर पडल्यानंतर आयुष्यभर तुम्हाला जपणार आहे, हे लक्षात ठेवा, तुम्हाला जपणार आहे. अशा व्यक्तींनी पांढरा पांढऱ्या कलरचे कपडे असेल ते जास्त परिधान करायला पाहिजे, मन सामर्थ्य होईल, मनातली भीती दूर करायची. अशा व्यक्तींनी रामरक्षा स्तोत्र रोज वाचायला पाहिजे, प्राणायाम करायला पाहिजे, महादेवाचा जप करायला पाहिजे. अशा व्यक्तींनी मनामध्ये काही भावना असतात, त्या भावना मनामध्ये न ठेवता पटकन बोलून दाखवायला पाहिजे. काय होतं, अशा व्यक्ती बोलून दाखवत नाही समोरच्याला, मग समोरच्याचं काय होतं, तो समोरच्याला मग वेगळ्या गोष्टी वाटत असतात. म्हणून अशा व्यक्तीने काय करायचं, मन कवडे असतं, तुम्हाला समोरच्याचं सगळं कळत असतं, मग डायरेक्ट जे आहे ते डायरेक्ट बोलून टाकायचं आणि मन मोकळं व्हायचं. मग माघारी तुम्हाला वाटतं मी बोललो असतो बरं झालं असतं, हे झालं असतं, त्यापेक्षा अतिविचार करण्यापेक्षा अतिविचार नाही करायचा. अतिविचार न करता तुम्ही डायरेक्ट बोलून टाका आणि आपलं मन मोकळं करा आणि स्वच्छंद शांत राहायचं, मन शांत ठेवायचं, अति भावना प्रधान व्हायचं नाही. अशा व्यक्तींची शुभ दिशा जी उत्तर दिशा आहे, त्यांचा शुभवार रविवार, सोमवार, मंगळवार. शुभ दिनांक, शुभ दिनांक अशा व्यक्तींचे कोणतेही कार्य करायचं असेल तर शुभ दिनांक आहे दोन तारीखच, दोन दोन अकरा वीस एकोणतीस या दिवशी तुम्ही कोणतेही नवीन कार्य सुरू करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि मनामध्ये उत्साह ठेवायचा, यांच्यामध्ये उत्साह खूप असतो, पण जो उत्साह असतो तो उत्साह कमी कमी होऊन जातो. अशा व्यक्तींचा शुभ रंग कोणता आहे, कशा अशा व्यक्ती कशा असतात माहिती का, ते त्यांना ऊर्जा खूप असते, पण कोणी नाव ठेवलं तर कमी होऊन जातं, तर त्यांना हताश होऊन जाता, मग त्यांना उत्साह कमी उत्साह निघून जातो त्यांचा. तर अशा व्यक्तींनी पांढरे शुभ्र कपडे वापरायला पाहिजे, पांढरे शुभ्र कपडे, परत हिरवा कलर, हिरवा कलरचे कपडे वापरायला पाहिजे. अशा लोकांनी लाल कलर, भडक कलर, काळा कलरचे कपडे वापरू नये. तुम्ही अजून निराशेमध्ये जाता आणि निराशा झटकायला पाहिजे. मागचे जे दिवस असेल, जे दिवस आपल्यासोबत वाईट घडला असेल ते दिवस आठवायचे नाही, सोडून द्यायचे आणि पुढे चालायचं. पुढ्यामध्ये म्हणजे पुढच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं आहे. अशा व्यक्तींना निद्रानाशाचा प्रॉब्लेम असतो, रात्री झोपत नाही, रात्री दूध पिऊन झोपायचं नाही, हे लक्षात ठेवा. रात्री दूध पिऊन झोपू नका, नॉर्मल असं झोपा आणि अतिविचार करायचा नाही, मोबाईलचा वापर जास्त करायचा नाही, रात्री लवकर झोपायचं, लवकर उठायचं. रात्री जर मोबाईलचा वापर जास्त केला तर तुम्हाला झोपच येणार नाही आणि दुसऱ्यांबद्दल अतिविचार करायचा नाही, हे लक्षात ठेवा. तर अशा व्यक्तींना काही सल्ला आहे तो देतो मी की मित्र असेल काही असेल ते विचार करून निवडायला पाहिजे. वेळेनुसार स्वतःमध्ये बदल करा, अपयशाची कारणं शोधा आणि नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. तेच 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 या गोष्टी करायच्या नाही. स्वतःचा विश्वास वाढवायचा प्रयत्न करा, निर्भीडपणे बोला आणि सुखी राहा. जे आहे ते स्पष्ट बोलायचं, मग नंतर बोलतो मी, माघारी बोलतो मी, हे करतो मी, नाही, जे आहे ते स्पष्ट बोलून द्यायचं आणि मोकळं व्हायचं आणि सुखी राहायचं. वेळेचं महत्व ओळखायचं आणि पटकन कामं करायचे, आळस कमी करायचा, पटकन डिसिजन घ्यायचे, पटकन आपण आपला व्यवहार आहे तो करायचा. असे हे दोन अकरा वीस आणि एकोणतीस असणारे असे लोक आहेत, ते लोक खूप मनाने खूप चांगले असतात. असे जर तुमचे लोक आजूबाजू असेल तर त्यांना जपा. त्यांना जर तुम्ही थोडं चांगलं बोललं तर ते व्यक्ती तुमच्यासाठी सगळं करायला तयार असतात. त्यांना फक्त उत्साह पाहिजे, तुमचा स्तुती त्यांना स्तुती खूप आवडते, स्तुती जर तुम्ही त्यांना जर केली ते तुमच्यासाठी सगळं करायला तयार असतात, हे लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.